मार्केट यार्ड परिसरात असणाऱ्या पहिल्या गल्लीतील एका इंडस्ट्रीज या दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून एका महिलेने आत प्रवेश करत चोरी केली. गल्ल्यात ठेवलेल्या अठ्ठावन्न हजार एकशे तेरा रुपयांच्या रोकडसह मुद्देमाल लंपास केला. सदर चोरीची घटना ही रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी केतन अण्णासाहेब खोकले, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार विश्रामबाग यांनी पो विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की केतन खोकले हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरात राहतात. खोकले यांचे SANGLI तील वसंतदादा पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील पहिल्या गल्लीत एके इंडस्ट्रीज नावाचं दुकान आहे. रविवारी दु सायंकाळी दुकान बंद करून खोकले घरी गेले होते. यावेळी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अज्ञात महिलेने दुकानाजवळ कोणी नसल्याचं पाहून छताचा पत्रा कापून आत प्रवेश केला. दुकानातील टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले अठ्ठावन्न हजार एकशे तेरा रुपयांची रोकड चोरून पलायन केले. सदर चोरीची घटना दुकानात असणाऱ्या सी सी टी व्हीमध्ये कैद झाली. सोमवारी सकाळी खोकले दुकान उघडण्यासाठी गेले असता त्यांना सदर चोरीची घटना निदर्शनास आली आणि त्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पोलीस आता संशयित महिलेचा शोध घेत आहेत. Bureau report, S B N Marathi.